अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे आकर्षणाचा सिद्धांत. आपल्याला हवी आहे ती गोष्ट आपण युनिवर्स कडून घेत असतो. लॉ ऑफ अट्रॅक्शन खूप पॉवरफुल असतात. कितीतरी लोकांना याचा फायदा होतो. आपण जर विश्वास ठेवून हा उपाय केला तर 100% आपली इच्छा पूर्ण होते. आपली कोणतीही इच्छा असू द्या, मग ती पूर्ण होणारच. हा जो एंजल नंबर आहे तो आपल्याला आपल्या उशीखाली, पर्समध्ये तसेच पॉकेटमध्ये ठेवायचा आहे. तो नंबर आहे 56 म्हणजे 56. हा नंबर तुमचे आयुष्य बदलेल. तुमची कोणतीही समस्या असेल, तुम्हाला पैसे पाहिजे असतील, करिअरमध्ये यश हवं असेल, असं वाटत असेल तर हा नंबर लिहून तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये तसेच उशीखाली ठेवायचा आहे. आणि हा एंजल नंबर तुमच्या आयुष्यात बदल घडवून आणेल. तुम्ही तुमच्या आयुष्यात ज्या क्षणाची वाट बघत आहात तो क्षण लवकरच येईल. तुम्हाला 56 नंबर, 5, 555, 666 हे नंबर सतत दिसत असतील तर तुमच्या लाईफमध्ये आता आमूलाग्र बदल घडणार आहेत हे लक्षात घ्यायला पाहिजे. 5 नंबर तुम्हाला सर्व काही मिळवून देईल व 6 नंबर तुम्हाला प्रेमाचं प्रतीक करतो, म्हणजे भाऊ बहिणीमधलं प्रेम, नवरा बायकोचं प्रेम, तसेच घरामधील जावाजावांचं प्रेम वाढवण्याचे काम 6 नंबर करतो. 6 नंबर हा शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. तुम्हाला तुमच्या कोणत्याही क्षेत्रात यशस्वी व्हायचं असेल, व्यवसायात प्रगती करायची असेल तर तुम्ही देखील लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करा. तुमचं नशीब जिथं थांबलं आहे तिथून धावायला लागेल. यामुळे तुम्ही 56 नंबर तुमच्या लेफ्ट बॉडी पार्टवर देखील लिहू शकता. तसेच तुम्ही लेडीज असाल तर हा नंबर लिहून ते पान फोल्ड न करता पर्समध्ये तसेच ठेवून द्या. तसेच 56 56 अशा प्रकारे तुम्ही चॅन्टिंग देखील करू शकता. मग बघा, तुमच्याही आयुष्यामध्ये खूप चांगले बदल घडून यायला लागतील. तुम्ही हा उपाय लॉ ऑफ अट्रॅक्शनचा नक्की करून बघा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या परिवारामध्ये तसेच मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.